Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आपला मित्र ॲडव्होकेट सुरेश काळे. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीसपासून ग्रामपंचायत संगणक परिचालक यांचा हिवाळी अधिवेशनावर मोर्चा धडकणार. दोन हजार अकरापासून संग्राम प्रकल्प व सध्या अस्तित्वात असलेले आपले सरकार प्रकल्पात सुमारे सत्तावीस हजार ग्रामपंचायत संगणक परिचालक हे कार्यरत असून राज्यातील सुमारे सहा कोटी जनते जनतेला विविध प्रकारच्या सेवा संगणक परिचालक देत असून डिजिटल इंडिया व पेपरलेस ग्रामपंचायत करण्याच्या दिशेने अविरत प्रम प्रामाणिकपणे काम करत आहेत. परंतु अनेक वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये काम करत असूनसुद्धा सी एस सी कंपनीमार्फत फक्त सात हजार रुपये एवढे तुटपुंजे मानधन दिले जात आहे. तरी तुटपुंजे मानधन न देता शासनाने संगणक परिचालक यांना दोन हजार अठरा या लवकर समितीच्या अहवालानुसार सुधारित ग्रामपंचायत आकृतीबंध पदे पदनिर्मिती करून कर्मचारी दर्जा व किमान वेतन मिळणे आवश्यक आहे. अशा विविध मागण्यासाठी संघटनेच्या वतीने अनेक वेळा आंदोलन करण्यात आले असून सध्या सुरू असलेल्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीसपासून मोर्चा धडकणार आहे. त्या संदर्भात तालुका व्यवस्थापक पंचायत समिती साक्री येथे निवेदन देताना तालुका अध्यक्ष अंबालाल नेरकर, उपाध्यक्ष विशाल साई, सचिन प्रदीप भदाने, जिल्हा उपाध्यक्ष एकनाथ पिसाळ, दीपक भामरे, साहेबराव कारंडे, कैलास जाधव, छोटीराम भोये, वहाब मिर्झा, धनराज बागुल, सोनू वाघमोडे, वसीम मंजुरी, सुनील मरनर मारनर, यशवंत सूर्यवंशी, जीवन गांगुर्डे, प्रमोद सोनवणे, लता शिंदे, कविता देवरे, शीतल शेवाळे आदी उपस्थित होते. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हरपल आपके साथ.
महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना काम करत असणारे सुमारे सत्तावीस हजार ग्रामपंचायत संगणक परिचालक यांचा मोर्चा नागपूर येथे हिवाळी अधिवेशनावर दिनांक सव्वीस बारा दोन हजार बावीस रोजी धडकणार आहे. संगणक परिचालक यांच्या विविध मागण्यांसंदर्भात हा मोर्चा काढण्यात येत येत असून सुमारे दहा वर्षापासून संगणक परिचालक हे ग्रामपंचायतीचे कामकाज, सर्व कामकाज ऑनलाईन पद्धतीने करत आहेत व सुमारे सहा कोटी जनतेला ते सर्व सुविधा ऑनलाईन सुविधा देत आहेत. तरी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनावर दिनांक सव्वीस तारीख रोजी हा मोर्चा धडकणार आहे व जोपर्यंत मा मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मोर्चा सुरू राहणार आहे. शासनाने अनेक वेळा लेखी व तोंडी आश्वासन दिले, परंतु ग्रामपंचायत संगणक परिचालकांना सुधारित आकृतीबंधनुसार कर्मचारी दर्जा, किमान वेतन या ही मुख्य मागणी अजून मान्य झालेली नाही. फक्त तुटपुंज्या अशा सात हजार मानधनावर ग्रामपंचायत संगणक परिचालक हे कंपनीमार्फत काम करीत आहेत. अनेक प्रकारचे ऑनलाईन व ऑफलाईन काम संगणक परिचालक ग्रामपंचायतमध्ये करत असतात. त्यांच्या न्याय हक्कासाठी पुन्हा एकदा शिंदे सरकारच्या कार्यकाळात हा मोर्चा काढण्यात येत असून मी साक्री तालुका अध्यक्ष अंबालाल नेरकर व सर्व माझ्या तालुक्यातील संगणक परिचालक हे या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत व मागण्या मान्य झाल्याशिवाय सरकारला शांत बसू देणार नाहीत. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.